मंचर तालुका आंबेगाव येथील यशराज कलेक्शन नावाच्या दुकानात असलेल्या दुकानाच्या पायरीखाली ठेवलेल्या अठ्ठावीस हजार एकशे ब्याण्णव रुपये किमतीच्या विविध रंगाच्या गाऊनच्या डागा डागाची चोरी भर दिवसात झाली असून या प्रकरणी दुकानाचे मालक शमसुल हसन सय्यद यांनी मंचर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत मंचर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी शमसुल हसन सय्यद हे रेडीमेड कापड व्यवसाय करत असून त्यांच्या मंचर शहरात यशराज कलेक्शन नावाचे मंचर विकास थिएटरजवळ दुकान आहे. त्यांनी त्यांच्या दुकानात डर्बी ट्रेडर्स या दुकानात विविध रंगाच्या गाऊनचे कपडे मागवले होते. तीस अकरा दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता त्यांनी दुकान उघडले असता दुकानात डर्बी ट्रेडर नावाने आलेले कपड्याचा डाग त्यांच्या दुकानातील कामगार ज्योती सोनवणे यांनी दुकानाच्या पायरीखाली ठेवला होता. त्यानंतर दुकानात येणारी ग्राहकांची गर्दी वाढलेली होती. दुपारी फिर्यादी शमसू सय्यद व त्यांची मुले वैयक्तिक कामासाठी दुकानात बाहेर गेले असता दुपारच्या सुमारास फिर्यादीचा भाऊ बहादूर हसन सय्यद याने फोन करून सांगितले, दुकानातील पायरीखाली ठेवलेला कपड्याचा डाग दिसत नाही. त्यावेळी फिर्यादी शमसूल सय्यद व त्यांच्या मुलांनी दुकानात येऊन पाहिले असता त्यांना कपड्याचा डाग आढळून आला नाही. कुणीतरी अज्ञात चोरट्याने दुकानाच्या पायरीखाली ठेवलेला अठ्ठावीस हजार एकशे ब्याण्णव रुपये किमतीचा विविध रंगाचे गाऊन असलेला कपड्याचा डाग चोरून नेला असल्याचे त्यांच्या लक्षात आले. याबाबत मंचर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून पुढील तपास मंचर पोलीस करत आहे. दरम्यान कपड्याची कपड्याची चोरी करणारा चोरटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून भर दिवसा झालेल्या चोरीमुळे व्यवसाय करणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. हा चोरटा भर दिवसा दुकानात समोरून डाग उचलून घेऊन रिक्षात बसून पोबारा करताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. मंचर पोलीस त्याचा शोध घेत आहे.